Sri Swami Samarth. देव दिसत नाही, देव दिसत नाही, पण त्यांची साथ प्रत्येक क्षणी जाणवते. बघा, स्वामी समर्थ महाराज आपल्यासोबत आहेत हे प्रत्येक क्षणाक्षणाला आपल्याला प्रचिती देतात. आता माझं पारायण सुरू आहे, स्वामी चरित्र सारामृतचं पारायण सुरू आहे. तर रोजच्या दिव्यामध्ये अशा पद्धतीचं फूल तयार होतं, वेगवेगळा आकार. त्या दिवशी गुरुवारच्या दिवशी तर अख्खं चाफ्याची फुलंच तयार झाली होती. खूप आनंद वाटला, कारण गुरुवार होता आणि स्वामी समर्थ महाराजांची सगळ्यात आवडती फुलं म्हणजे चाफ्याची फुलं आहेत. त्यांनी आपल्या दिव्यामध्ये चाफ्याची फुलं दिली होती, खूप छान वाटलं. चला, आज धनत्रयोदशी आहे आणि धनत्रयोदशीच्या दिवशी मी फराळाला सुरुवात केलेली आहे. सर्वात अगोदरचा फराळ म्हणजे करंजीचा करीत आहे आणि गोडाचाच करायचा असतो, त्यामुळं करंजी करणार आहे. खोबऱ्याची खुसखुशीत करंजी करणार आहे. याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती येणार आहे. व्हिडिओ पाहत जा आणि पाहून झाल्याच्यानंतर लाईक नक्की करत जा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. चला तर खोबऱ्याची करंजी केक करणार आहे आणि हातानेच मुरड भरणार आहे. आजचा दिवस अख्खा पूर्ण असा बिजीच जाणार आहे, कारण दिवसभर फराळाचं करायचं, मग संध्याकाळी धनत्रयोदशी पूजेची तयारी करायची आणि दिवे लावायचे, 13 दिवे, यम दीपदान सगळं करायचं म्हणलं ना सविस्तर करावं लागतं. आणि घरातल्या बायकांना असा वेळ स्वतःसाठी तर वेळच भेटत नाही, कारण देवाची आवरावर करायची, घरातली आवरावर करायची, फराळाचं करायचं, स्वयंपाक करायचा, बाकी इतर कामं असतात घरामध्ये, ते सुद्धा करणंच लागतं. आणि मी माझ्या घरामध्ये कुठं कामवाली नाही, काय नाही, सगळं काम मी घरीच करीत असते, त्यामुळं थोडासा वेळ होतो. पण असो, आपला दिवस तर आपल्यासाठीच आहे, आपल्याला कुठं बाहेर जायचं का. तर बघा, बोलत बोलत करंज्या पण घेतलेल्या आहेत करून आणि त्यानंतर तळून पण घेतल्या. त्यासोबतच केलेले आहेत तेडेमेडे. तेडेमेडेसुद्धा खूप टेस्टी लागतात. असं तुम्ही मधल्या भुकेसाठी जर करून ठेवायचे असेल तर मुलांना चाट मसाला वगैरे टाकून द्यायचा असेल, चहासोबत नाश्त्याला खायचा असेल तर तसं करून ठेवू शकता. आपण प्रत्येक वेळेस काय पोहे उपमा हे खाऊ खाऊ कंटाळा येतो, मग अशा पद्धतीचा थोडासा नाश्ता केला तरी पोट भरून जातं. तर करंज्या पण खूप छान झाल्या होत्या, खुसखुशीत झालेल्या होत्या. आता हे तळून व्हायला मला 6:30 वाजले होते संध्याकाळचे. जे दुपारपासून 2 वाजल्यापासून बसले होते, 2 वाजेपर्यंत सकाळी घरचे कामं, घरचं रुटीन, पूजा, देवपूजा, सकाळचे रसडा, रांगोळी, झाडझूड सगळं, आणि त्यानंतर फराळाचं केलेलं आहे. 2 वाजल्यापासून तर 6:30 वाजेपर्यंत हे फराळाचे 2च आयटम केलेले आहेत. याला वेळ लागतो, किचकट काम असतो, बसून करायचा असतो, त्यामुळं चलत फिरत करायचे कामं काही नाही तेव्हाच होतात. पण आता हे तळून झालेलं आहे, झालेली आहे संध्याकाळचे 6:30. तर रांगोळी तर काढलेली नव्हती संध्याकाळची, सकाळीच काढलेली रांगोळी आहे. तर दिवे वगैरे लावलेले आहेत बघा, दिवे लावले आणि झाडझूड पण झालेली आहे आणि आकाशकंदीलसुद्धा लावलेला आहे. आता पूजा करायची आहे धनत्रयोदशीची. इकडं पूजा मांडणी केली मी, तळत तळत सगळी पूजा मांडणी, दिव्याचं ते सगळं करून घेतलं. आणि त्यानंतर अगोदर यमदीप केला, म्हणजे दिवा तयार केला. कणिक चुरली, त्यामध्ये थोडीशी हळद टाकली, मीठ टाकायचं नसतं ह्या दिव्यामध्ये. त्याचा दिवा केला, दोन मुटके केले आणि ते दिव्याची तयारी केली. बाहेर रांगोळी वगैरे काढली, तिथं दिवा सेट केला आणि नंतर दीपदान केलं, पूजा केली. आता ही पूजा आरती झालेली आहे. आता माझी राहिलेली आहे पोती वाचायची. बाट्या इथं बसलेला आहे, मस्त बसलाय. त्याला फटाक्याच्या आवाजानं थोडासा त्रास व्हायला लागलाय, भ्यायला लागली फटाक्याला. आणि आज बाबानं आमच्या धन्वंतरीचे मस्त आंघोळ केलेली आहे, छान छान आहे ना बाबू? खायला लय आवडते, गोडधोड खायला लय आवडते बाबूला आमच्या. मला सकाळी वेळ भेटत नाही म्हणून मी संध्याकाळच्या टाईमला पोती वाचत असते. तर दीपदान इथं केलेलं आहे, पूर्ण दिवा भरून तेल टाकलेलं होतं, पूर्ण रात्रभर दिवा चाललेला आहे बघा हे. आणि सकाळी सकाळी शांत झालेला आहे. तर दीपदान झालेलं आहे. आता थोडंसं बाहेर आले, म्हणलं बाहेरचं तुम्हाला थोडंसं दाखवूया. आणि आमची जिम्मी महाराणीला फटाक्याचा थोडासा त्रास व्हायला आहे, पण जिम्मी खुश आहे, दीपवाळी आहे म्हणून. चला, आवडला का? त्याच्या घरी दिवे दिवे लावले, मस्त झगझगाट सुरू झालेला आहे. दिवाळीचा सण म्हणलं ना खरंच खूप छान वाटतंय. झगमग झगमग सगळे कॉलनी अशी, म्हणजे सगळं शहर असं झगमग होते दिव्याने. चला, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. आजचा ब्लॉग जे आहे ना इथं संपवते. आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आणि तुळस लावलेली आहे, येते का नाही की वरचा दोन फांटे चांगले आहेत हो. बघू आता येते का नाही. हे मटके दिवे आणले आणि त्या घराची लाईट बघा कशी दिसायली, मस्त रंग कलरफुल दिसायला लागली. चला, बाय बाय. श्री स्वामी समर्थ. धनतेरसच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. फराळाचं दाखवते, चल बरं, आता व्हिडिओ तर येणारच आहे फराळाचा, नंतर पहा. चला, बाय बाय.